Jijau Gyanmandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
Audio Jungle. Audio Jungle.
विशेष मोहिमेत पोलिसांनी केल्या ड्रंक अँड ड्राईव्हच्या तेवीस कारवाया. पुणे पोर्शे कार अपघात प्रकरणाची पोलीस विभागाने घेतली दखल, बत्तीस हजारांचा दंड वसूल. आठ दिवस आधी पुणे येथे झालेल्या पोर्शे कार अपघाताच्या घटनेमध्ये अल्पवयीन अग्रवाल नामक मुलाने भरधाव गाडी चालवल्याने दोन तरुणांचा जीव गेला होता. अशा प्रकारच्या घटना BULDHANA जिल्ह्यात होऊ नयेत याकरिता प्रभारी पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांच्या मार्गदर्शनात जिल्हा वाहतूक नियंत्रण शाखा आणि सर्व पोलीस स्टेशन अंतर्गत विशेष मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. या मोहिमेत विना कागदपत्रे वाहन चालविणे, फॅन्सी नंबर प्लेट, विना नंबर प्लेट, ड्रंक अँड ड्राईव्हच्या ट्रिपल सीट, विना हेल्मेट वाहन चालवणे, अल्पवयीन मुले वाहन चालवणे अशा प्रकारे प्रचलित मोटर वाहन कायद्यानुसार केसेस करण्यात आल्या व बत्तीस हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. बेशिस्त वाहनधारकांवर कारवाईची मोहीम अविरतपणे सुरू राहणार आहे. सर्व वाहनधारकांनी शिस्तीचे पालन करावे. अल्पवयीन पाल्यांना वाहन चालवण्यास देऊ नये. अल्पवयीन मुले वाहन चालविताना आढळून आल्यास प्रचलित कायद्यानुसार कडक कारवाई करण्यात येईल. सोबतच त्यांचे पालकांवर देखील कारवाई करण्यात येईल. सर्व नागरिकांनी मोटार वाहन नियमांचे व शिस्तीचे पालन करावे असे आवाहन जिल्हा वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक रवी राठोड यांनी केले आहे.
व आदेशान्वये BULDHANA जिल्ह्यामध्ये विशेष मोहीम राबवण्यात आलेली आहे. त्यामध्ये अल्पवयीन मुलं जे गाड्या चालवतात त्यांच्याविरुद्ध एकूण तेरा कारवाया करण्यात आलेल्या आहेत. दारू पिऊन जे गाड्या चालवतात त्यांच्याविरुद्ध एकूण तेवीस कारवाया करण्यात आलेल्या आहेत. विना हेल्मेट, मोबाईलवर बोलणे अशा व इतर कारवाईसुद्धा आम्ही करत आहोत. अवैध प्रवासी वाहतूक, जास्त प्रमाणात त्यामध्ये प्रवासी वाहून घेऊन जाणे यावरसुद्धा आम्ही कारवाया करत आहोत. रेतीचे टिप्पर झालेत त्यांच्यावरही कारवाया सुरू. पाच दिवसाच्या विशेष मोहिमेअंतर्गत पाचशे एकवीस कारवाई करण्यात आलेल्या आहे. यापुढे पण ह्या कारवाया निरंतर चालू राहील. माझे आणि आमचे प्रभारी अधीक्षक साहेबांचे जनतेस हेच आवाहन राहील की अल्पवयीन मुलाला तुम्ही गाड्या देऊ नये. त्यांना त्यांना जर तुम्ही गाड्या देत असाल तर त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल. त्यामुळे पालकांनी थोडं सतर्क राहावं, अल्पवयीन मुलांना गाड्या देऊ नये, आपले पाल्य व कुठे जातात यावर लक्ष ठेवावं. तसेच इतरसुद्धा कारवाया आमच्या सुरूच राहणार आहेत.